जिल्हास्तरीय स्मार्ट ग्राम स्पर्धेत साकोली तालुक्यातील खैरी वलमाझरी गाव जिल्ह्यात प्रथम. राज्य शासनाने जाहीर केलेल्या स्मार्ट ग्राम योजनेत साकोली तालुक्यातील खैरी वलमाझरी या गावाने जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. या स्पर्धेसाठी जिल्ह्यातील खरबी तालुका भंडारा, हरदोली झंझाड तालुका मोहाडी, अलेसूर तालुका तुमसर, केसरवाडा पवार तालुका लाखणी, खैरी वलमाझरी तालुका साकोली, नांदेड तालुका लाखांदूर आणि कोसेबुज तालुका पवनी ही 7 गावं सहभागी झाली होती. भंडारा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मिलिंद कुमार साळवे यांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आलेल्या समितीने या सर्व गावांची पाहणी करून गुणांकन केले होते. त्या आधारे जिल्हास्तरीय स्मार्ट ग्रामची घोषणा करण्यात आली. साकोली तालुक्यातील खैरे वलमाझरी या गावाला जिल्हास्तरीय प्रथम क्रमांकाचा बहुमान मिळाला असून 50 लाखाचे बक्षीस मिळणार आहे. गावचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी सरपंच पुरुषोत्तम रुखमोडे, उपसरपंच सत्यपाल मरसकोल्हे, ग्रामपंचायत सदस्य प्रबुद्ध नागदेवे, शोभा कंगाले, शिल्पा भोंडे, बारजाबाई केवट, विश्रांती भलावी, माजी सदस्य हेमराज मडावी, छाया कामकते, तंटामुक्ती समिती अध्यक्ष ज्ञानेश्वर रामटेके, पोलीस पाटील शंकर कापगते, अजय घरडे, उमराव भलावी, कर्मचारी गणेश कंगाले, विनोद कंगाले, मुकेश कापगते, दिलीप गायकवाड, हेमकृष्ण गजभिये, विलास मानकर, राजेंद्र उईके, विजय मेश्राम, तंटामुक्ती समिती, बचत गट पदाधिकारी, शाळा, अंगणवाडी, आशा वर्कर आणि गावकरी यांनी अथक परिश्रम केले. किशोर गडकरी, Sanwad Marathi live, Bhandara.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.